नमस्कार, मी पूनम, न्यूज अनकट मध्ये आपलं स्वागत. या बातमीपत्रात आपण आढावा घेणार आहोत पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडींचा. मुळशी सत्याग्रह शताब्दी निमित्त सह्याद्री प्रतिष्ठान मुळशी या संस्थेतर्फे धरणग्रस्त विस्थापितांच्या क्षेत्रात कार्य करणारे कार्यकर्ते नेत्यांची एक दिवसीय राज्यस्तरीय परिषद अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सहा या वेळेत कृष्ण मंगल कार्यालय मुळशी येथे आयोजित करण्यात आली आहे. मुळशीतील राजकीय सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेले सह्याद्री प्रतिष्ठान मुळशीचे अध्यक्ष अनिल पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ही परिषद आयोजित केली असून या परिषदेत धरणग्रस्त विस्थापितांच्या शंभर वर्षांच्या वाटचालीचा वेध घेतला जाणार आहे. धरणग्रस्तांच्या शंभर वर्षांपासून आजवर प्रलंबित असलेल्या मागण्यांना समर्थन आणि पाठिंबाही देण्यात येणार आहे. शिवाय या क्षेत्रातील तज्ज्ञांचे परिसंवाद व मार्गदर्शन प्राप्त होणार असून अनिल पवार संपादित सह्याद्रीचे अश्रू धरणग्रस्त विस्थापितांचा संघर्ष या पुस्तकाचा प्रकाशनही होणार आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी शरद पवार यांच्या सात खासदारांना संपर्क केल्याची माहिती समोर आली आहे. तटकरे यांनी सात खासदारांची भेट घेऊन त्यांना सत्तेत सोबत येण्याची ऑफर देखील दिल्याची माहिती आहे. दरम्यान संपर्क झालेल्या सातही खासदारांनी सुनील तटकरे यांची ऑफर नाकारल्याची माहिती आहे. त्यानंतर शरद पवारांच्या पक्षाच्या कार्याध्यक्ष आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रफुल्ल पटेल यांना फोन करत सुनील तटकरे यांच्या बाबतची नाराजी व्यक्त केल्याची माहिती समोर आली आहे. पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आल्याचंही दिसतंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बाबा सिद्दीकी यांच्या हत्या प्रकरणात मुंबई गुन्हे शाखेने दाखल केलेल्या आरोपपत्रात धक्कादायक बाब उघड झाली आहे. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणात पुण्यातून अटक केलेल्या दोन आरोपींच्या रडारवर निवृत्त पोलीस अधिकाऱ्याचा मुलगा होता, अशी माहिती समोर आली आहे. बाबा सिद्दीकी यांच्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी पुण्यातून अटक करण्यात आलेला रुपेश मोहोळ आणि गौरव अपुने या दोन आरोपींना फरार आरोपी शुभम लोणकरसह माजी पोलीस अधिकाऱ्यांच्या मुलाच्या हत्येची पूर्ण तयारी केली होती. मात्र ते आधीच गुन्हे शाखेने त्यांना बाबा सिद्दीकी यांच्या हत्येप्रकरणी अटक केली. ई टपाल डॉक्युमेंट मॅनेजमेंट सिस्टीमद्वारे कागदपत्राची व्यवस्थापन करणारी प्रणाली विकसित करण्यात आली आहे. त्यामुळे महानगरपालिकेतील सर्व शासकीय अभिलेख व दस्तऐवज हा इलेक्ट्रिक स्वरूपात जतन करण्यात येतोय. त्यामुळे पेपरलेस कारभार, वेळेची बचत, प्रशासन हे गतिमान व पारदर्शक होण्यास मदत होणार आहे. महापालिकेतील पंधरा जानेवारी पासून सर्व विभागात ई ऑफिस प्रणाली सुरू केली जाणार आहे, अशी माहिती आयुक्त शेखर सिंग यांनी दिली आहे. पुणे लोणावळा दरम्यान तिसऱ्या आणि चौथ्या लोहमार्गाचे काम गेल्या कित्येक वर्षांपासून लाल फितीत अडकलंय. त्यामुळे या लोहमार्गावरील तिसरा व चौथा ट्रॅक मंजुरीनंतरही कागदावरच राहिलाय. आता या लोहमार्गाच्या कामाला केंद्र आणि राज्य सरकार यांच्यामध्ये कोण किती खर्च करायचं हे अजून ठरलेलं नसल्याने लोहमार्गाचं काम कधी सुरू होणार हे अद्यापही ठरलेलं नाहीये, अशी माहिती मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना यांनी सांगितलंय.
इटलीमध्ये झालेल्या जागतिक स्केटिंग स्पर्धेत भारताला ब्रॉन्झ पदक मिळवून देणाऱ्या शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त श्रुतिका आणि वैदेही सरोदे यांनी आपल्या आईसह जेजुरीच्या खंडोबा म्हाळसा देवतांचे दर्शन घेतलंय. श्री खंडोबा हे सरोदेंचे परिवाराचे कुलदैवत असून मिळालेले पदक आणि पुरस्कार खंडोबा चरणी ठेवत सरोदे भगिनींनी खंडोबा देवाचा आशीर्वाद घेतलाय. डेक्कन पोलीस स्टेशन हद्दीत हनुमान टेकडी परिसरात कोयत्याचा धाक दाखवून चेन स्नॅचिंगचे चार गंभीर गुन्हे डेक्कन पोलीस स्टेशन येथे उघडकीस आणलेत. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळ एक चे संदीप सिंग गिल यांनी या संदर्भात अधिक माहिती दिली. पुण्यातील नामांकित I T कंपनीच्या पार्किंगमध्ये हल्ला झालेल्या शुभदा कोदारे या तरुणीचा मृत्यू झालाय. अतिरिक्त रक्तस्राव झाल्याने उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला असून शुभदाच्या सहकाऱ्याने तिच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला होता. पैशाच्या वादातून ही हत्या झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी आरोपी कृष्णा सत्यनारायण कनोजा याला अटक करण्यात आली आहे. पुणे कनेक्ट मध्ये वेळ झाली इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.